सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी वेगळा विषय घेऊन आलेली आहे यूट्यूबमध्ये व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, आणि तुम्हाला तो कसा वाटतो हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर मला वेणीचे वे हेअरस्टाईलचे प्रकार मी आज तुम्हाला सांगणार आहे. वेणी कशी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कशा वेण्या आपण घालू शकतो आपल्या मुलींना किंवा आपल्याला स्वतःसाठी सुद्धा, ते मी इथं सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर आपण आज वेणीचा पहिला प्रकार बघूयात. वेणीचे असे भरपूर असे प्रकार आहेत, पण एका व्हिडिओमध्ये सर्व प्रकार नाही सांगता येणार, तर त्यासाठी आपल्याला एका व्हिडिओमध्ये एकच वेणीचा प्रकार आपण सांगू शकतो. तर तुम्ही बघू शकता की मी वेणीचा कसा प्रकार सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला आवडल्यास, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करायला विसरू नका. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
प्रकारचे वेणी बनवणार आहे, आपण बघू शकता आणि ते मी सांगण्याचा छोटासा प्रयत्न करते की कशा पद्धतीने बनवायची. आधी आपण असं हे थोडंसं भांग काढून घेऊयात. तुम्हाला ऑप्शनल आहे, भांग काढायचं असलं तर काढू शकता, नाहीतर आपण असं वरतून सुद्धा आपण पे हे केसाची पेड घेऊ शकता. आधी आपण गुंता काढूया सगळा पूर्ण केसाचा, त्याच्यामुळं वेणी सॉफ्ट आणि चांगली येईल. मध्ये असे केसाचे बट असे दिसणार नाहीत, तुम्ही बघू शकता. खूप सोपी पद्धत आहे माझी वेणी घालण्याची आणि तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कशी ही वेणी दिस दिसते. खूप सोप्या पद्धतीनं मी हे बनवलेली आहे, तुम्ही ट्राय करू शकता. आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे जेवढं आपल्याला बट आहे ना ते वर जेवढं घेता येईल तेवढं आपण घेऊ शकतो. आपण जेवढं वर घेतली आपली ही बट तेवढी छान दिसते ही. आणि एक दोन ते पाच ते मी पाच मिनिटात होणारी ही वेणी आहे, याला जास्त वेळ पण नाही. पण वेणी झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की किती अवघड वाटते ही वेणी बनवल्यानंतर. ते वरती असे हे बो घालायचं आपण, आपल्याकडे प जो आहे उपलब्ध. हे दोन पेड घेतल्यामुळं थोडं लूज होतं, हे तिसरं तिसरं हे घ्यायचं.
हे घेतल्यानंतर असं करून घ्यायचं, तरी थोडंसं हे आलेलंच आहे, येऊ द्यायचं नाही असं केसाचं. हे पूर्ण असे गुंता काढून घेतलेला आहे मी. तर आपण गुंता काढल्यानंतर काय करायचं, हे बट अशी काढून घ्यायची वेगळी, ही वेगळा घ्यायचं पेड. तर आपण हे काय करायचं, ह्याला वेणी घालायची. आपण जशी पद्धत शो नेहमीप्रमाणे जशी वेणी घाल घालतो तशीच वेणी घालायची, काही वेगळी नाही आहे. तुम्ही बघू शकता केस आता हिचे बारीक आहेत असल्यामुळं हे केस पेड आज तुम्हाला छोटे दिसत असतील. ज्यांचे केस लांब आहेत किंवा ज्यांचे केस जाडसर प्रमाणात आहेत त्यांचं ही वेणी थोडीशी जाडसर येते. हे अशी पूर्ण आपण घालून घ्यायची. हे केस आखूड म्हणजे उंचीला कमी असल्यामुळे हे एवढंच घालता येते. केस जर लांब असला तर आपण लांब पण घालू घालू शकलो असतो. तर आता हे दुसरा पेड घेते मी, दुसऱ्याची पण आपण तशीच पद्धतीनं घालायची, जशी घातली तशी. वेण्यांचे प्रकार मला भरपूर येत आहेत, पण एका व्हिडिओमध्ये सगळ्याच प्रकार वेण्याचे नाही सांगतायत. तर हा मी एकच प्रकार सांगितलेला आहे. तुम्हाला आवडल्यास मला कमेंट करून सांगा की दुसरा प्रकार आम्हाला बघायचा आहे, तर मी तो त्यासाठी दुसरा व्हिडिओ काढेल. हे अशा पद्धतीने आपण घालून घ्यायचं. हे छोटेच केस असल्यामुळे सारखं निघत आहे हे. आता तिसऱ्या तिसऱ्याची पण अशी वेणी घालायची. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करून नक्की सांगा की कशी वाटली तुम्हाला ही वेणीची. तर हे सगळं झाल्यानंतर आपण काय करायचं, आपण जशी वेणी घालतो तशी वेणी घालायची अशी, या अशी पद्धतीने वेणी घालायची. आणि तुम्ही बघू शकता किती छान वाटते ही. ही वाटतच नाही की कशा पद्धतीने बनवलेली वेणी आहे. तुम्ही बघू शकता हिचा फक्त थोडासा कमी आहे, त्याच्यामुळे जर लांब असलं तर आपण लांबपर्यंत घेतलं असतं. हे छोटे केस असल्यामुळे एवढं दिसते. तुम्ही जवळून बघू शकता की ही वेणी किती अवघड पद्धतीची वाटते आणि तुम तुम्हाला मी किती सोप्या पद्धतीनं बनवून दाखवलेली आहे, तुम्ही बघू शकता.
अशा खूप प्रकारच्या मला वेण्या येत आहेत, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही बघू शकता हे पहा, हे पेड असं जवळून जर बघितलं तर तुम्हाला तुम्ही बघू किती अवघड अशी पद्धतीची वेणी वाटते, पण मी तुम्हाला किती सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.